मित्रांनो, आज आपण विशेषण असणारी वाक्य पाहणार आहोत. पहिलं वाक्य आहे, सोहम हुशार मुलगा आहे. या वाक्यामध्ये हुशार हे विशेषण आहे. या ठिकाणी आपण लिहूया. दुसरं वाक्य आहे, मी नवीन पुस्तक आणले. या वाक्यामधील विशेषण आहे नवीन. तिसरं वाक्य आहे, ताईने 4 लाडू खाल्ले. या वाक्यातील विशेषण 4. 4 नंबरचं वाक्य आहे, माझी शाळा सुंदर आहे. आता या ठिकाणी नामाच्या अगोदर विशेषण आलेलं नाही, नामाच्या नंतर विशेषण आलेलं आहे, हे लक्षात घ्या. सुंदर हे या ठिकाणी विशेषण आहे. पाचवं वाक्य, फुलावर रंगीबेरंगी फुलपाखरू बसले आहे. फुलपाखरू हे नाम आहे आणि ह्या नामाचे विशेषण रंगीबेरंगी. पुढचं वाक्य पहा, शिवाजी महाराज पराक्रमी राजे होते. आता या वाक्यातील आपल्याला विशेषण शोधायचं आहे. राजे हे नाम आहे. या नामाविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द आहे पराक्रमी, म्हणून पराक्रमी हे विशेषण आहे. 7 नंबरचं वाक्य आहे, ससा भित्रा असतो. इथं सुद्धा बघा, मगाशी एक वाक्य सांगितलं होतं की नामानंतर विशेषण आलेलं आहे, तसं इथं झालेलं आहे. ससा हे नाम आहे आणि त्याच्यानंतर विशेषण आलेलं आहे, म्हणून भित्रा हे या ठिकाणी विशेषण आहे. 8 नंबरचं वाक्य, सरांनी पांढऱ्या खडूने फळ्यावर नाव लिहिले. पांढऱ्या हे या ठिकाणी विशेषण आहे. 9 नंबरचं वाक्य पहा, झाडावर हिरवा पोपट बसला. हिरवा हे या ठिकाणी विशेषण आहे. शेवटचं वाक्य आपण पाहूया, गवतात गुबगुबीत ससा बसला होता. ससा हे नाम आणि या सश्याची विशेष माहिती सांगणारा शब्द गुबगुबीत. तर मुलांनो, ही होती 10 वाक्य. यानंतर तुमच्यासाठी एक वाक्य मिळणार आहे, ज्या वाक्यातील तुम्ही विशेषण शोधायचं आहे आणि खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला पाठवायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.